महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना महामार्गाच्या गंभीर स्थितीबाबत आज सविस्तर निवेदन देण्यात आलं. यावेळी खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर, मनसेचे जिल्हाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, केदार वणजू, स्वप्नील नरळकर, पंकज पुळेकर, सिद्धेश साळवी, मनसे प्रसिद्धी प्रमुख सर्वेश पवार यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66चं काम गेल्या 17 वर्षांपासून सुरू असून देखील अद्याप रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय आहे. महामार्गाचं काम करणाऱ्या शिंदे डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड आणि कल्याण टोलवेज प्रायव्हेट लिमिटेड या दोन ठेकेदार कंपन्यांकडून रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं आणि मनमानी पद्धतीचं सुरू असल्याची तक्रार सातत्यानं होते. कोकणवासियांना या अपूर्ण आणि अपायकारक रस्त्यांमुळे मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. खास करून कशेडी बोगद्यातील समस्या अधिक गंभीर बनल्या असून बोगद्यात त्याच्या आजूबाजूला भागात दिवे बंद असून रात्रीच्या वेळेस अपघाताचा धोका मोठ्या प्रमाणावर वाढतोय. बोगद्यामध्ये केलेले कॉन्क्रीट कामही अत्यंत निकृष्ट दर्जाचं असून अनेक ठिकाणी दरडी कोसळत आहेत. त्याचबरोबर आवश्यक ती डायव्हर्जन्स व्यवस्था नसल्यामुळे वाहन चालकांना अडथळ्यांचा सामना करावा लागतोय. तसंच याबाबत कोणतेही फलक लावण्यात आलेले नाहीत, त्यामुळे प्रवाशांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. महामार्गाच्या मुख्य रस्त्यावर असंख्य खड्डे असून रस्त्याची लेवल सुद्धा चुकीची आहे. सेवा रस्त्यांची अवस्था तर भयावह असून ते निकृष्ट दर्जाचे आणि पूर्ण न झाल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. काही ठिकाणी नव्याने अपघाती वळणं तयार झाली असून त्यामुळे रस्त्याचा धोका वाढलाय, असं या निवेदनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मंत्री महोदयांना सांगण्यात आलं आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.